नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका येथील अब्दुल लाट येथे परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार असून दिनांक 7 ते 9 मार्च हा सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने समस्त पंचक्रोशीतून टाळ्यांच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यासाठी परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, भक्तगण, चैतन्य पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद सहभागी झाले होते. या ऐतिहासिक क्षणांची पावित्र्य जपत संपूर्ण गाव स्वच्छ करून सडा रांगोळी घालून पुष्पांजली वाहून सद्गुरूंचे दर्शन घेण्यात आले. सद्गुरू अण्णा महाराज की जय हो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात संपूर्ण परिसर निनादून गेला होता. यावेळी भक्तांनी अण्णा महाराजांचे दर्शन घेऊन आपली भक्ती सद्गुरूंच्या चरणी अर्पण केली. अब्दुल लाट येथील श्री दत्त मंदिराचे आध्यात्मिक तपस्वी म्हणजेच अण्णा महाराज गेली 7 दशकं धार्मिक क्षेत्रात प्रवचन करून भाविकांना आपलेसे केले. वयाच्या 20व्या वर्षापासून श्री दत्तांची भक्त म्हणून त्यांनी काम पाहिले. 1962 साली आपल्याच घरी श्री दत्त मंदिरही बांधले. साधी राहणी, उच्च विचारसरणी असल्याने पंचक्रोशीत त्यांचा लौकिक वाढला. वयाच्या 93 वर्षी भक्तांचे कल्याण करणारा तपस्वी काळाच्या पडद्याआड झाला. अशा या सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी भक्ती अर्पण करीत या पालखी मिरवणूक सोहळ्यात समस्त गावकरी यामध्ये उत्साहाने आपली भक्ती लीन केली. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या पालखी मिरवणूक सोहळ्याची क्षणचित्रे आपण बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. वारकरी संप्रदायाचे वारकरी, त्याचबरोबर समस्त भाविक यामध्ये सहभागी होताना आपण दिसतोय. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज म्हणजे एक अलौकिक असे तपस्वी, ज्यांनी शेकडो जणांचे आयुष्य चांगले केले, रंजल्या गांजलेल्या भक्ताला मार्ग दाखवला. अशा या परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांची पालखी मिरवणूक अब्दुल लाट गाव इथून निघत आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण असे वातावरण आज दिसून येत होते.